नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 9 सप्टेंबरला सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खबरीनुसार मोखाडा चौफुलीवर नाकाबंदी केली असता जव्हार बाजूकडून नाशिक बाजूकडे सफेद रंगाची I-20 car भरधाव वेगानं गेली. सदर कार अडवण्याचा मोखाडा पोलिसांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु पोलिसांना न जुमानता कार चालक मुकेश परमार राहणार वापी याने कार तशीच पुढे नेली. मात्र मोखाडा पोलिसांनी शर्थीचा पाठलाग करून सदरची कार निळमाती दरम्यान शिताफीने पकडली आहे. यावेळी कारमध्ये 6,15,990 रुपयांचा मद्यसाठा जप्त करून चालक परमार याला मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. मोखाडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोखाडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रेमनाथ ढोले यांना सफेद रंगाची कारमधून जव्हारकडून नाशिककडे अवैध मद्यसाठा वाहतूक केली जाणार असल्याची माहिती गुप्त बातमीदाराकडून मिळाल्यावरून ढोले यांनी विभागीय दस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत दहिफळे यांना सदरची खबर याबाबत अवगत करून मोखाडा चौफुले येथे नाकाबंदी करण्यास सांगितले. यावेळी दहिफळे यांच्यासोबत असलेले चालक बापू नांगरे, पोलीस हवालदार शशिकांत भोये, काशीनाथ कव्हा असे चौघे नाकाबंदी करत असताना एक सफेद रंगाची I-20 car भरधाव वेगात येताना दिसली. कार चालकाला थांबवण्याचा इशारा केला, परंतु कार थांबली नाही. तेव्हा नाकाबंदीवर असलेले अधिकारी अंमलदार हवालदार व प्रभारी अधिकारी ढोले यांनी सदर कारचा पाठलाग करून निळमाती येथे कार पकडली. यावेळी कारची तपासणी केली असता दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. दोन पंचांना बोलावून जागेवरच पंचनामा करून कार चालक मुकेश परमार राहणार वापी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यास 6,15,990 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व जव्हार उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचनेनुसार प्रभारी पोलीस अधिकारी प्रेमनाथ ढोले यांनी केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत दहिफळे करीत आहेत. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.